तर गुड इव्हिनिंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर ज्ञानेश आता स्कूलमधून घरी आलेला आहे. तर आता वाजले 7:30. मी आता ज्ञानेशला क्लासला नेऊन सोडणार आहे. त्याचा संध्याकाळी 6:30 वाजता क्लास असतो. तर मी आज व्हिडिओची सुरुवात खूप लेट केलेली आहे. त्याला सांगितलं की खूप दिवस झाले, म्हणजे जसं आपण नॉर्मल जेवण करतो तसंच मी नॉर्मल जेवण करत होती. खूप दिवस झाले मला चाट खायचं होतं वगैरे. ज्ञानेशला पण मस्त असं चटपटा काहीतरी खायचं होतं, हा ना. तर तेच. आणि आज गुरुवार आहे, तर पप्पासुद्धा आलेले आहेत. तर उद्या माझी बैठक असते सकाळी, त्यामुळे ज्ञानेशजवळ कोणी नसतं म्हणून पप्पा गुरुवारी येतात. तर तेच आता आज पप्पासुद्धा आहेत, तर त्यानिमित्ताने मी आज समोसा चाट करणार आहे. खूप दिवस झाले की कारण पाणीपुरी तर खूप वेळा आम्ही करून खाल्लेली ना पप्पा. तर आज आम्ही समोसा चाट करणार आहे. खूप वेळा मी ना असे यूट्यूबमध्ये वगैरे बघायची समोसा चाट वगैरे, आणि नेहमी मनात यायचं की कधीतरी करूया, कधीतरी करूया. तर आज मी समोसा चाट करणार आहे. तर आणि खूप दिवस झाला असं चटपटा काही खाल्लं नाही आहे, तर आज आम्ही समोसा चाट करणार आहोत. तर चला तर सुरुवात करूया. त्याआधी मी ज्ञानेशला क्लासला नेऊन सोडते, नंतर मग मी सुरुवात करेल.
बाय.
तर सर्वप्रथम मी आधी हे बटाटे बॉईल करण्यासाठी ठेवणार आहे. तर मी कुकरमध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तर इथे हे जे बटाटे आहेत हे बटाटे मी कुकरमध्ये ॲड करून झाकण लावून मी 3 ते 4 शिट्ट्या देणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी बटाटे बॉईल करण्यासाठी ठेवलेले आहेत. इथे मी फ्रोझन वाटाणे घेतलेले आहेत. तर हे फ्रोझन वाटाणेसुद्धा आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी एक बाउल घेतलेला आहे आणि एक छोटंसं पातेलं घेतलेलं आहे. त्यामध्ये पाणी ॲड करून फ्रोझन वाटाणे ॲड करून छान मस्त मी हे जे फ्रोझन वाटाणे आहेत बॉईल करून घेतलेले आहेत. अगदी 10 मिनटं बॉईल करून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे मी बटाट्याची सालं काढून बटाटा स्मॅश करून घेतलेला आहे आणि ते फ्रोझन वाटाणेसुद्धा छान मस्त एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहेत. इथे मी आलं लसूण, एक मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ आणि इथे मी काही मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला आहे.
<coughs> फ्राय पॅन घ्यायचा आहे. फ्राय पॅनमध्ये आपल्याला तेल ॲड करून तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरं राई ॲड करायची आहे. त्यानंतर आलं लसूण मिरची पेस्ट ॲड करायची आहे. त्यामध्ये आपल्याला हळद, गरम मसाला ॲड करायचा आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे जे फ्रोझन वाटाणे आहेत, फ्रोझन वाटाणे ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता आपण जो बटाटा स्मॅश करून घेतला होता तो यामध्ये ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर मी ही जी बटाट्याची भाजी आहे ती अगदी सिंपल अशा पद्धतीने आणि कमी तिखट केलेली आहे. आता हे बटाटा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे आणि कोथिंबीर ॲड केल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि एका बाउलमध्ये ही भाजी आपण काढून इथे मी रगडा तयार करून घेणार आहे. आणि रगडा तयार करून घेण्यासाठी बघा मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. इथे मी काल रात्री येल्लो वाटाणे भिजत टाकले होते आणि एक बटाट्याची साल काढून छान मस्त 4 तुकडे करून घेतलेले, एक छोटा कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. कुकरमध्ये आपल्याला तेल गरम करायचं, त्यामध्ये कांदा टोमॅटो ॲड करायचा आहे. त्यानंतर हे मसालेसुद्धा ॲड करायचे आहेत, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि मीठ. छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि फ्राय करून झाल्यानंतर हे जे येल्लो वाटाणे आणि जो बटाटा आहे तो आपल्या पाण्यासकट ॲड करायचा आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आवश्यकतेनुसार यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे, पण मी यामध्ये पाणी नाही ॲड करणार कारण मी ऑलरेडी थोडंसंच पाणी ॲड केलेलं आहे. आणि रगडा करताना थोडंसंच पाणी ॲड करा, जास्त पाणी ॲड करू नका, म्हणजे वाटाणे पूर्णपणे बुडतील एवढं पाणी ॲड करा. यामध्ये मी कुकिंग सोडा ॲड केलेला आहे अगदी एक चिमूटभर. आणि झाकण लावून आपल्याला मंद गॅसवरती हे येल्लो वाटाणे छान मस्त शिजवून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला सांगेल की येल्लो वाटाणे लवकर शिजत नाही, त्यासाठी आपण इथे कुकिंग सोडा ॲड केलेला आहे. अर्धा तास झालेला आहे, मी गॅस बंद करून हा कुकर थंड करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतात मंद गॅसवरती आपले हे येल्लो वाटाणे छान मस्त शिजलेले आहेत. तर थोडंसं पाणीसुद्धा आहे यामध्ये. तर आपण गॅस ऑन करून घेऊया आणि गॅस ऑन केल्यानंतर गॅस थोडंसं मोठा ठेवा आणि मोठ्या गॅसवरती छान मस्त हा रगडा घट्ट होईपर्यंत शिजवा आणि अगदी 2-2 मिनिटांनी हे सतत फ्राय करत राहा, नाहीतर रगडा कुकरला लागू शकतो.
तर तुम्ही बघू शकतात की रगडा बऱ्यापैकी घट्ट झालेला आहे. तर मी आता गॅस बंद करून घेते आणि जसं हा कुकर थंड होईल ना तसा हा रगडासुद्धा एकदम घट्ट होणार आहे. तर इथे आपला रगडासुद्धा तयार झालेला आहे. तर इथे मी आता चटण्या करून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी आधी तिखट चटणी करून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता, लसूण, आलं घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इथे मी मिरची स्किप केलेली आहे कारण पप्पांना मिरची अजिबात चालत नाही. जर म्हणजे पप्पांच्या खाण्यात जर मिरची आली तर पप्पांना त्रास होतो, तर त्यामुळे मी ते मिरची स्किप केलेली आहे. आणि ज्ञानेशलासुद्धा मी जास्त तिखट देत नाही. तर मी नेहमी जेव्हा चटणी करते तेव्हा मी तिखट चटणी अशाच पद्धतीने करते. तर आपल्याला हे पूर्ण ग्राइंडरमध्ये ॲड करून छान मस्त ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि एका बाउलमध्ये ही चटणी काढून घ्यायची आहे. तुम्ही या चटणीमध्ये तुम्ही लिंबू पिळू शकता किंवा चाट मसालासुद्धा ॲड करू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. इथे मी काही डेट्स घेतलेले आहेत. तर मी ह्या खजूरपासूनच मी चटणी करणार आहे. तर चटणीसाठी खरं म्हणजे काळा खजूर असतो, वेगळा खजूर असतो, पण मला असं वाटलं की चला आपण हा खजूर घेऊया. याच्या पाठीमागचं कारण म्हणजे असं की आपण जे खजूर घेतो पण नंतर जो खजूर उरल्यानंतर तो खजूर तसाच राहतो, तो नंतर काही वापरात येत नाही. पण हे जे डेट्स आहेत हे आपण नंतर कधीही एनी टाईम खाऊ शकतो. तर मी ह्या खजूरच्या बिया काढून याचे तुकडे करून त्यामध्ये मी पाणी ॲड करून अगदी 1 तास हा खजूर थोड्या पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. त्यानंतर मी ते गूळ घेतलेला आहे. तर ते आपल्याला ग्राइंडरचा भांडा घ्यायचा, ग्राइंडरच्या भांड्यामध्ये हा खजूर ॲड करायचा आहे आणि गूळ ॲड करायचा आहे. मी अगदी 1 वाटी भरून गूळ घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेवढं गोड हवं त्यानुसार तुम्ही गूळ ॲड करू शकतात किंवा साखरसुद्धा ॲड करू शकतात. आणि इथे मी ऑरेंज रेड कलर घेतलेला आहे, फूड कलर घेतलेला आहे, तो ॲड केलेला आहे आणि तो ॲड केल्यानंतर थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता इथे आपली छान मस्त अशी गोड चटणी तयार झालेली आहे. आणि मी नेहमी अशा पद्धतीची चटणी करते. ही चटणी खूप छान लागते आणि पौष्टिकसुद्धा असते. ह्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून मी छान मस्त ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर आपली गोड चटणी, तिखट चटणी झालेली आहे. आता आपण दही करून घेऊया, गोड दही तयार करून घेऊया. तर यामध्ये हे अर्धा किलो दही आहे. तर मी साधारणपणे पाव किलो दही घेणार आहे, कारण एवढं दही लागणार नाही आपल्याला. तर मी इथे स्पूनच्या साहाय्याने या बाउलमध्ये दही काढून घेतलेलं आहे. मी साधारणपणे छोटी वाटी साखर ॲड केलेली आहे आणि ही साखर छान मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि यामध्ये तुम्हाला दही गोड नको असेल तर तुम्ही सिंपल असं साधा दह्याचा वापर करू शकतात. तर इथे आपलं गोड दहीसुद्धा तयार झालेलं आहे.
तर आता आपण सर्वात शेवटी समोसे तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे, हा 1 चमचा मी ओवा घेतलेला आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, तर मी 2 मोठे चमचे तूप घेतलेलं आहे. हे तूप आपलं मेल्ट करून छान मस्त गरम करून घ्यायचं आहे, उकळता म्हणजे तूप करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला मीठ, ओवा आणि हा जो मैदा आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तूप मेल्ट झालेला आहे, मी गॅस बंद केलेला आहे. तर हा उकळता उकळता जो तूप आहे तो आपल्या या मैद्यामध्ये ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आधी चमच्याने मिक्स करून घ्या, कारण हा तूप गरम आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर पूर्ण हाताने हळूहळू पूर्ण तुपामध्ये हा मैदा व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि तुम्ही बघू शकतात हाताच्या सहाय्याने आपल्याला हा जो मैदा असा दाबायचा आहे आणि दाबून झाल्यानंतर त्याचा गठ्ठा होतो आणि जेव्हा गठ्ठा होतो तेव्हा समजून जायचं की आपल्याला छान मस्त आपल्या पिठाला मौस मिळालेला आहे. तर थोडं थोडं पाणी ॲड करून याचं कणिक मळून घ्यायचं आहे आणि थोडं तेलाचा हात घेऊन आपल्याला छान मस्त याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे मी याचे छोटे छोटे मैद्याचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला 2 पद्धतीने दाखवणार आहे समोसे कसे भरतात मी तुम्हाला सांगेल. आणि मी तुम्हाला अजून ही गोष्ट सांगेल की मी फर्स्ट टाईम समोसे करते. याच्या आधी समोसा कसा भरतात हे मला अजिबात माहिती नाही, पण मी माझ्या पद्धतीने हे समोसे तुम्हाला भरून दाखवणार आहे. तर इथे मी छान मस्त अशी गोल छोटी अशी फुलक्या एवढी पोळी तयार करून घेतलेली आहे आणि त्या पोळीचा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. आणि त्रिकोण तयार करून घेतल्यानंतर मी तुम्हाला सांगेल इथं खाली ना एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं, थोडं पाण्याचा हात घेऊन छान मस्त त्याच्या कडा आहेत छान मस्त चिटकून घ्यायच्या आहेत. आणि असा त्रिकोण तयार करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला भाजी भरायची आहे. आणि भाजी भरून ज्या वरच्या ज्या कडा आहेत त्यासुद्धा कडांना थोडंसं पाणी लावून छान मस्त त्या कडा एकामेकांना चिटकून घ्यायच्या आहेत. आणि हे मी तुम्हाला सांगेल की ना हा समोसा भरताना तुम्हाला थोडं कठीण जाईल, पहिल्या वेळेस कठीण जातं तुम्हाला पहिला किंवा दुसरा समोसा भरताना, नंतर तिसरा चौथा पाचव्या समोशाला अजिबात वेळ लागत नाही. अगदी हे समोसे पटापट भरले जातात. फक्त आपल्याला ना समोसे कसे भरायचे याची फक्त एक बोलतात ना म्हणजे नॉलेज असायला हवा किंवा एखादी म्हणजे माहिती असलं पाहिजे की हे समोसे कशा पद्धतीने भरतात. तर तुम्ही इथे बघू शकतात की ते मी छान मस्त त्रिकोण करून यामध्ये ही भाजी भरलेली आहे. आणि मी माझ्या पद्धतीने या म्हणजे हे समोसे भरते आहे, कारण मी याच्या आधी कधीही समोसे केले नव्हते. मी फर्स्ट टाईम समोसे केले होते. तर इथे मी अशा पद्धतीने या समोशाच्या ज्या कडा आहेत त्या छान मस्त पाणी लावून चिटकून घेतलेला आहे आणि मी अशा पद्धतीने समोसा तयार करून घेतलेला आहे. तर आणि मी तुम्हाला सांगेल की मी ही पहिली पद्धत झाली आणि मी तुम्हाला अजूनही दुसरी पद्धत दाखवणार आहे. दुसऱ्या पद्धतीने मी म्हणजे समोसा कसा तयार करून घेतलेला आहे. आणि हा समोसा तयार करताना थोडा उशीर लागतो. फक्त एकदा आपल्याला माहिती पडलं की समोसे कसे भरायचे, म्हणजे त्याची ती त्या जो पट्ट्या असतात, पट्ट्या कशा तयार करायच्या आणि त्यामध्ये हे बटाट्याची भाजी कशी भरायची हे एकदा तुम्हाला माहिती पडलं का त्यानंतर अजिबात वेळ लागत नाही, अगदी पटापट आपले समोसे तयार होतात. तर मी अशा पद्धतीने समोसा तयार करून घेतलेला आहे. इथे पुन्हा एकदा मी छोटासा गोळा घेऊन त्याची छान मस्त पोळी लाटून घेतलेली आहे. फुलक्या एवढी पोळी लाटून घ्यायची आहे. एका पोळीचे दोन भाग करायचे आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि जिथून कट केलेला आहे ती त्या दोन्हीही आपल्याला बाजू आपल्याला छान मस्त चिटकून घ्यायच्या आहे. त्याला थोडंसं पाणी लावायचं आहे. पाणी लावून त्या दोन्हीही कडा छान मस्त चिटकून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित चिटकून घेतल्यानंतर एक त्रिकोण तयार होतो आणि मग त्या त्रिकोणामध्ये आपल्याला भाजी भरायची आहे आणि भाजी भरतानासुद्धा हलक्या हाताने भरा. आणि थोडी भाजी भरल्यानंतर तुम्ही बघू शकतात की इथे छान मस्त असा त्रिकोण तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण छान मस्त भाजी भरूया आणि भाजी भरताना पण अगदी हलक्या हाताने भाजी भरा आणि भाजी भरल्यानंतर थोडं हे जे बटाट्याची भाजी ना हलकी आतमध्ये दाबावी लागते, तीसुद्धा तुम्ही हलक्या हाताने तुम्ही दाबा. तर दाबून झाल्यानंतर ज्या वरच्या ज्या कडा आहेत त्या छान मस्त त्यालासुद्धा पाणी लावून त्या ज्या वरच्या दोन्ही कढाई छान मस्त चिटकवून घ्यायच्या, स्टिक करून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण अगदी एका पोळीचे दोन भाग करून आपण जशा पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये बटाट्याची भाजी भरून आपण छान मस्त हा समोसा तयार करून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला सांगेल की असा हा समोसा तयार झालेला आहे. तर मी तुम्हाला सांगेल ही सोपी पद्धत आहे. एका पोळीचे दोन भाग करून त्यामध्ये बटाट्याची भाजी भरायची, त्रिकोण तयार करून बटाट्याची भाजी भरायची, ही सोपी पद्धत आहे. आणि ह्या पद्धतीने समोसे केले तर अगदी पटापट होतात. तर तुम्ही इथे बघू शकतात मी इथे अशा पद्धतीने हे समोसे तयार करून घेतलेले आहेत. मी फर्स्ट टाईम हे समोसे तयार केलेले आहेत. याच्या आधी मी कधीही समोसे तयार केलेले नव्हते आणि मी यूट्यूबमध्ये सुद्धा बघितलेलं नाही. हां, फक्त समोसा चाट बघितला होता. ते समोसा असं तोडून त्यामध्ये तीन प्रकारच्या चटण्या वगैरे ॲड करून समोसा चाट तयार करतात, पण समोसा कसा भरतात हे मी कधीही बघितलं नव्हतं. मी माझ्या पद्धतीने हा समोसा भरलेला आहे आणि शेवटी थोडंसं पीठ उरलं होतं आणि थोडीशी भाजी उरली होती म्हणून त्याची मी शिंगोळी केली. आता इथे तेल गरम झालेलं आहे कढईमध्ये आता आणि तेल छान मस्त गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे समोसे तळून घ्यायचे आहेत आणि अगदी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे समोसे तळून घ्यायचे आहेत. आणि मी तुम्हाला सांगते, जेव्हाही तुम्ही हे समोसे तेलामध्ये सोडता तेव्हा ते खाली जाऊन बसतात आणि जेव्हा ही त्यांची जी खालची बाजू जेव्हा छान मस्त ती तळून होते तर ते वरती तरंगतात आणि जेव्हा हे समोसे वरती तरंगायला लागले तेव्हा ते आपल्याला छान मस्त म्हणजे उलटपालट करून घ्यायचे आहेत. आणि हे जे समोसे आहेत हे समोसे आपल्याला अगदी ब्राऊन होईपर्यंत छान मस्त आपल्याला हे तळून घ्यायचे हे समोसे. तर तुम्ही बघू शकता ह्या समोशांना हलका हलका असा कलर येत चाललेला आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की हे जे समोसे आहेत ना खूप म्हणजे आतून तर बटाट्याची भाजी आहे पण बाहेरच्या भाजीला खूप छान मस्त कुरकुरीत आणि क्रंची झालेले आहेत. कारण आपण इथे गरम म्हणजे एकदम उकळत्या तुपाचा मांस घेतलेला आहे. समोसे करताना तुम्ही उकळत्या तेलाचा किंवा तुपाचा मांस घ्या. हे जे समोसे आहेत ना खूप खुसखुशीत होतात. तर इथे मी अशा पद्धतीने हे जे समोसे आहेत हे समोसे तळून घेतलेले आहेत. तर आता हे जे बाकीचे समोसे आहेत हे सुद्धा मी पटापट तळून घेते.
तर इथे आपले समोसे तयार झालेले आहेत. तर इथे समोसा चाट करण्यासाठी इथे आपला रगडा तयार झालेला आहे, त्याचबरोबर समोसेसुद्धा तयार झालेले आहेत. आणि इथे मी कांदा टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर गोड चटणी, तिखट चटणीसुद्धा तयार आहे. त्याचबरोबर गोड दही आणि इथे मी बारीक शेव घेतलेली आहे. तर आता आपण समोसा चाट करायला सुरुवात करूया. आणि हे सगळं बघून ना तोंडाला पाणी सुटलं, असं झालं की कधी मी समोसा चाट करते. तर इथे मी बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये आपल्याला समोसा घ्यायचा आहे आणि हे समोसा थोडासा आपल्याला त्याचे दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. हाताने थोडं प्रेस करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हा जो रगडा आहे हा रगडा आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की समोसा चाटमध्ये शक्यतो जे छोले असतात तर छोलेची भाजी ॲड करतात. तर मी इथे म्हणजे येल्लो बटाण्याचा रगडा तयार केलेला आहे. तर इथे आपल्याला हिरवी चटणी ॲड करायची आहे. त्यानंतर गोड चटणी ॲड करायची आहे. गोड चटणी ॲड करून झाल्यानंतर दही ॲड करायचं आहे. आणि दही ॲड करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा टोमॅटो ॲड करायचा आहे. कांदा टोमॅटो ॲड करून झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला जी बारीक शेव आहे ती ॲड करायची आहे. तर इथे अशा पद्धतीने आपला समोसा चाट तयार झालेला आहे आणि कमी तिखट आणि घरामध्ये सगळ्यांना आवडेल असा समोसा चाट तयार झालेला आहे आणि खूप सही लागतो समोसा चाट.
Good morning guys. तर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितलाच असेल, तर तुम्हाला व्हिडिओ एंड करायचा आहे. तर मी तुम्हाला सांगेल की ना मी फक्त जी बटाट्याची भाजी केली होती तर मी त्यामध्ये फक्त एकच मिरची ॲड केली होती. म्हणजे आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि एक मिरची अशी मी ती पेस्ट केली होती. आलं, लसूण, मिरची पेस्ट केली होती. कारण ना कसं आहे ना, पप्पांना जास्त तिखट नाही, म्हणजे पप्पांच्या खाण्यामध्ये ना जर मिरची जर आली, भले ती डाळीमध्ये असू दे किंवा भाजीमध्ये असू दे, तर त्यांना त्रास होतो, त्यांना लगेच जुलाब होतात. तर मी फक्त जे समोसे केले होते, समोशामध्ये जी बटाट्याची भाजी होती त्यामध्ये मी फक्त एकच मिरची ॲड केली होती. बाकी मी जी तिखट चटणी केली होती तीसुद्धा फक्त कोथिंबीर, कढीपत्ता, आलं आणि लसूण याचीच केली होती आणि थोडंसं मीठ. बाकी मिरची ॲड नव्हती केली. मी पप्पांसाठी अशा पद्धतीने समोसा चाट केला होता. तर आणि कसं ना, ज्ञानेशला पण लहान मुलं आहेत, लहान मुलाला पण जास्त तिखट नाही आवडत. तर त्यानुसार मी एकदम समोसा चाट एकदम साध्या पद्धतीने आणि मिरचीचा कमी वापर करून मी हा समोसा चाट केलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की खूप दिवस झाले असं घरामध्ये चटपटा असं काही खाल्लंही नव्हतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की ना, जेव्हाही आपल्याला कधी टेन्शन वगैरे असेल ना वगैरे, तर नक्की तुम्ही ना ही टिप नक्की तुम्ही ट्राय करा. जेव्हाही तुम्हाला टेन्शन असेल ना, तेव्हा तुम्ही तुमच्या आवडीचं जेवण करा. तुम्हाला काय खायचं आहे, तुम्हाला काय खायची इच्छा होते, तुम्हाला काय वाटतंय आज मला हे खावं, तर ते तुम्ही घरी करा आणि खा. तर मी माझा काल तो एक छोटासा प्रयत्न होता. मी सुद्धा आजकाल खूप थोडी टेन्शनमध्ये असते, कारण टेन्शनमध्ये म्हणजे असं की <clears throat> मी रोज व्हिडिओ अपलोड करत असते, पोस्ट करत असते. तर मलाही असं वाटतं की लवकरात लवकर माझे 1000 सबस्क्रायबर झाले पाहिजे, माझा चॅनल मॉनिटाईज झाला पाहिजे आणि लवकरात लवकर मला यूट्यूबकडून पेमेंट सुरू झाला पाहिजे. तर मी तुम्हाला सांगेल, कारण माझ्याकडे आर्थिकदृष्ट्या जो इन्कम येतो तो काहीच नाही माझ्याकडे. मी तुम्हाला सांगते, हे जे माझं घर चालतं आहे ते केवळ फक्त आईपप्पांमुळे चालतं आहे. मला आईपप्पांचा खूप सपोर्ट आहे. तर कधी-कधी ह्या सगळ्या गोष्टी मला ना खूप अशा सतवत असतात की कधी माझे 1000 सबस्क्रायबर होतील, कधी माझा चॅनल मॉनिटाईज होईल आणि कधी मला यूट्यूबमधून पेमेंट चालू होईल, जेणेकरून मी माझं हे घर चालू ठेवेल. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि काही माझी जी सेविंग आहे तर त्या सेविंगचा मी वापर करून काही थोडेफार पप्पा जे पैसे देतात त्याचा वगैरे वापर करून माझं हे घर चालतं. तरीसुद्धा मला आई-बाबा बोलतात, तू टेन्शन घेऊ नकोस, आम्ही एक भाकरी खातो तर त्या एक भाकरीतली तुला मी अर्धी भाकर देईल, आम्ही अर्धी भाकर खाऊ, पण आम्ही तुझ्यासाठी उभे आहोत. तर मी तुम्हाला सांगेल की माझ्यासाठी माझे आई-बाबा उभे आहेत. तर तो एक समाधान आहे की आहे कोणीतरी आपल्या पाठीशी उभं. तर टेन्शन असतं वगैरे. <clears throat> तर अशा वेळेस तुम्ही म्हणजे तुम्हालाही इतर काही टेन्शन वगैरे असेल तेव्हा तुम्ही एक म्हणजे हे करू शकतात, तुमच्या आवडीचं जेवण करा, जे तुम्हाला आवडतं ते करा आणि मनसोक्तपणे खा, खूप छान वाटतं. कालसुद्धा मी जेवण केलं, म्हणजे काल मी समोसा चाट वगैरे केला, माझं माइंड एकदम फ्रेश झालं. आणि त्यातल्या त्यात अजून एक गोष्ट म्हणजे मी हा जो समोसा चाट केला होता पप्पांना खूप आवडला आणि ज्ञानेशलासुद्धा खूप आवडला. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या.